दरम्यान भारताकडून पाकिस्तानात सव्वीस ठिकाणी हल्ले करण्यात येत आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भारताकडून पाकिस्तानच्या सव्वीस ठिकाणी हल्ले करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सध्या आपण पाहतोय पाकमधल्या विमानतळांवर भारताकडून हल्ला करण्यात येतोय. सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, तणाव वाढताना दिसतोय. त्याचबरोबर सध्या संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय. भारत आणि पाक याच्यामधल्या हे अगदी काळनकाळ सुरू असलेला हा शत्रू, या दोघांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण पाकड्यांनी भारताची खोडी काढली आणि त्यानंतर भारत संतापलेला पाहायला मिळालेला आहे, पाकिस्तानवर कोपलेला पाहायला मिळालेला आहे आणि त्याचबरोबर पाकड्यांकडून जे हल्ले होत होत होते त्याला भारतानं प्रत्युत्तर सुद्धा दिलेलं आहे. आपण पाहतोय सध्या भारतानं सव्वीस ठिकाणी पाकड्यांच्या सव्वीस ठिकाणी हल्ले केलेले आहेत. आणि आपण पाहतोय आता आमचे प्रतिनिधी मनोज जाळकर अधिकची माहिती देत आहेत. मनोज, सध्या आपण पाहतोय भारत पाक मध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाकड्यांनी भारतातील नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं आणि त्यानंतर भारत कोपलाय. भारतानं आता पाकिस्तानला धडा शिकवायला सुरुवात केलेली आहे, प्रतिहल्ले करायला सुरुवात केलेली आहे आणि पाकड्यांचा वारंवार आता सध्या कांगावा सुरू आहे, कंगाल झालेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर पेहलगाम येथे जो हल्ला करण्यात आलेला होता दहशतवाद्यांकडनं, त्यानंतर आता भारताने देखील उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. भारताकडनं पाकिस्तानला उत्तर हे देण्यात येत आहे. आपण बघितलं तर काल देखील आपण बघितलं तर गोळीबार हे सुरू होतं आणि त्यानंतर भारताने आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात सव्वीस ठिकाणी आपण बघितलं तर हल्ला केलेला आहे. आणि यामध्ये आता सर्वात मोठी गोष्ट दोन समोर येत आहे, ज्या ठिकाणाहून ते लॉ आपण बघितलं ड्रोन हे हे करत होते तो लॉन्च पॅड त्यांचा उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. त्या त्याचप्रमाणे चार एअर बे एअर बेसवरती हल्ला करण्यात आलेला आहे पाकिस्तानच्या. आणि आपण बघितलं पाकिस्तानचा आता काही लाहोर असेल, कराची असेल, तसंच रावलपिंडी असेल, हे पूर्णपणे नष्ट केलेलं आहे. आणि आता आपण बघितलं तर जे पाक दहशतवाद्यांचे जे ठिकाण होते ते देखील मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट केलेले आहेत. आणि आपण बघितलं एक मोठी गोष्ट म्हणजे जे जेट विमान होतं पाकिस्तानचं ते देखील पा भारताकडनं उडवून लावलेलं आहे. आणि या ठिकाणी ही मोठी बातमी आहे. आणि आपण बघितलं भारत आता उत्तर देत आहे पाकिस्तानला. पाकिस्तानकडनं जो दहशतवाद्यांकडनं हल्ला करण्यात आलेला होता त्याला उत्तर आता भारताकडनं देत आहे. आणि आपण बघितलं भारताकडनं देखील सातत्याने ड्रोन हे उडवले जात आहेत आणि या ठिकाणी पाकिस्तानवरती गोळीबार फायरिंग देखील केली जाते आहे आणि पाकिस्तानला त्या ठिकाणी उत्तर हे देण्यात येत आहे आणि सर्व पाकिस्तानला आता उद्ध्वस्त कर करण्यासाठी भारत आता सज्ज झालेला आहे.
जी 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 मनोज, सध्या मुंबईची काय परिस्थिती आहे?
प्रज्ञा,
मुंबईला सुद्धा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे, कारण मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. सव्वीस अकराचा हल्ला अजूनपर्यंत प्रत्येक मुंबईकरांच्या मनात आहे आणि मुंबईकरांच्या मनात पाकड्यांविरोधात संताप आहेच. त्याचबरोबर आता सध्या अलर्ट मोडवर प्रशासन कसं गेलेलं आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis या सगळ्यांचा कसा आढावा घेताना दिसतायत?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर काल मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती आणि या मुख्य बैठकीला आपण बघितलं उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित होते आणि सर्व द-, दलाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि ही बैठक ही महत्त्वाची पार पडलेली आहे. आणि आपण बघितलं सव्वीस अकराचा हमला अद्यापही अंगावरती शहारे आणणारा आहे आणि त्यानंतर आता हा पेहलगामचा हल्ला आणि त्यानंतर आपण बघितलं द-, जो दहशतवाद्यांनी हल्ला पर्यटकांवरती केला त्यानंतर मुंबईमध्ये देखील हाय अलर्ट हे जारी करण्यात आलेले आहे. प्रत्येक ठिकाणी आपण बघितलं पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व नागरिकांवरती ते ज्यांच्या बॅगा आहेत ते बाहेर जातील तसं त्यांच्या बॅगा, अ, तपासल्या जात आहेत. आता आपण गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी आहे.
जी
आपण या ठिकाणी बघू शकतात की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे जात असतात ब-, ब-, फिरण्यासाठी आणि त्या ठिकाणी आपण बघितलं या, अ, बाहेर, अ, इकडे सर्व बॅरिगेट हे लावण्यात आलेले आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण बघितलं पोलिसांकडनं सर्व ज्या बॅगा आहेत त्या तपासल्या जात आहेत. एक एक बॅग ही पूर्णपणे तपासली जाते आणि प्रत्येक नागरिकांवरती आपण बघितलं त्यांची देखील तपासणी केली जाते आहे. कारण की आपण बघितलं ज्या प्रकारे, अ, अतिरेकी आलेले होते, अ, अ, आपण बघितलं जो, अ, अ, अतिरेकी आले होते त्यांनी जो हल्ला केलेला होता त्यानंतर संपूर्ण मुंबई हादरली होती आणि त्यानंतर आता पुन्हा जो पहलगामवरती हल्ले झाले त्यामुळे कोणालाही आता या ठिकाणी पोलिसांकडनं सोडलं जात नाही.
जी
पूर्णपणे तपासणी करून पोलिसांकडनं या देखील तपासणी केली जाते आणि त्यानंतर पोलिसांकडनं हे सोडलं जातं.
जी
आणि आपण बघितलं हाय या ठिकाणी सर्व जे अधिकारी आहेत त्यांच्या देखील सुट्ट्या या रद्द केलेल्या आहेत.
जी
पोलिसांच्या सुट्ट्या देखील या ठिकाणी आपण बघितलं तर रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.